खोटी आणि पोकळ आश्वासनामुळे आमचा विकास खुंटला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये सलग 1.5 ते 2 दिवसांपासून पाऊस सुरू आहे आणि झालेल्या पावसामुळे पाण्याचा निचरा सुयोग्य रीतीने न होता नागरिकांच्या घरामध्ये शिरलेल्या पावसामुळे अतिक्रमणावर असलेले नालेसुद्धा तुंबले. त्याचबरोबर गटारी व्यवस्था, ड्रेनेज व्यवस्था याचा अभ्यास पूर्ण आढावा न घेता काम झाले, त्यामुळे नागरिकांना त्याचा फटका बसला. भागातल्या नागरिकांनी डिजिटल 9 न्यूजच्या टीमसोबत प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा संपूर्ण गलथान कारभार कशा पद्धतीने केला गेला हे सविस्तरपणे सांगितले.
काल परवा दिवशी पण शुक्रवारपासून चालू असलेल्या पावसामुळं आमच्या घरापुढं गुडघ्याच्या वरती पाणी आलेलं आहे.
पत्ता काय?
तुळजाई नगर, NP fish मार्केटच्या मागं. प्रशासनानं याबाबतीत कुठलीही दखल घेतलेली नाही. आमचे नगरसेवक आमचा फोन सुद्धा उचलत नाहीत, इथंपर्यंत आलेले
पण ते आता नगरसेवक नाही आहेत ना?
पण त्यांनी इथं जसे मतं मागायला इथं येतात, त्यांनी आता ह्या वेळेला आलं पाहिजे ना. या वॉर्डातच ते उभे राहणार आहेत ना.
पण आता प्रशासन आहे, त्यांनी तुम्हाला काय बोलले का, आता आम्ही नगरसेवक नाही आहोत, आमच्या हातात काय नाही आहे?
असं काय म्हटलेले नाही. त्यांनी फोनच उचललेला नाही आमचा. गेले 2 दिवस आम्ही या पाण्याखाली आहोत. प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. रोड उंच करायच्या आधी आम्ही त्यांना सांगितलं होतं, आम्हाला गटारीची व्यवस्था करा, आमची सखल भागात घरं आहेत, वरून येणारं पाणी सगळं इथं आहे. नाल्याला 10 कोटी खर्च करून सुद्धा आमच्या पाण्यामध्ये जास्तच वाढ झालेली आहे. यापूर्वी कमी पाणी येत होतं. नाल्याला 10 कोटी रुपये प्रशासनानं खर्च करून सुद्धा पाणी उलट यावर्षी गुडघ्याच्या वरती सुद्धा आलेलं आहे. तर आमची हीच इच्छा आहे की प्रशासनानं तातडीने येऊन आम्हाला पाण्याची विल्हेवाट लावून द्यावी.
तात्पुरती इलाज करायचा ते का कायमस्वरूपी करायचं आहे?
कायमस्वरूपी याचा इलाज हवा आहे.
तुमच्या घरात पाणी किती गेलंय?
आमच्या गुडघ्याच्या वरती पाणी आहे आमच्या पार्किंगमध्ये.
मग हे ड्रेनेजचं पाणी आहे का?
ड्रेनेज आणि ड्रेनेजचं म्हणता येत नाही. पाऊस आणि नाल्याचं जे पाणी आहे आणि प्रत्येकाने आडवी म्हणजे गटारीची सोय नसल्यामुळं सगळं पाणी आमच्या सखल भागात येऊन साठलेलं आहे पाणी.
तुम्ही वेळोवेळी घरपट्टी, पाणीपट्टी, प्रशासनाचे सगळे कर भरता?
आधी भरतो. घंटा गाडी सुद्धा 2-2, 3-3 दिवस येत नाही, त्याचे टॅक्स आम्ही भरतो. यापूर्वी घंटा गाडीवाल्याला सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की तुझं काम आहे एक दिवस आड येणं किंवा रोज येणं, त्याचा सुद्धा घंटागाडीचा सुद्धा आम्ही टॅक्स भरतो, तरी घंटागाडी येत नाही.
प्रभागामध्ये स्वच्छता होते?
अजिबात होत नाही.
का होत नाही?
प्रशासन
तुम्ही प्रशासनाचे कर भरत नाहीत का?
भरतो ना कर. आमचा वर्षाच्या आधी, आमचा मार्चच्या आधी आमचे पैसे भरलेले असतात करायचे.
मग तुम्ही शांत का बसला एवढे दिवस?
काय कुणाजवळ दाद द्यायची? आम्ही महिला कर्मचारी, आम्ही नोकरीला जातो. त्यांच्या मागं आम्ही किती वेळ तरी अर्ज दिलेला आहे, कुठल्याही प्रकारची ते दखल घेत नाहीत आमचे.
आता इथून पुढचं तुमची भूमिका काय असणार आहे?
काय, ह्यांना विनंती करण्याशिवाय मार्गच कुठं आहे ना आमच्याकडं?
बर, जर नाही ऐकलं तर, त्यातनं नाही झालं तर तुम्हाला?
आम्ही रस्ता आंदोलन करू याबाबत.